हॅलो, राम राम मंडळी. मी शिंदे शंकर गोविंदराव बोलतो शिराढोणून. तर याचा आजचा व्हिडिओ करण्याचं कारण आहे, मी गावाकडे गेलो होतो आणि खरं काय सांगावं, आता गावाकडं माझं 2 एकरचा अंदाजे तूर आहे. मी आज तिसरी वेळेस आहे गावाकडे जाऊन, एकही माणूस मिळणार झाले बघा. काय सांगावं आता, एकही माणूस मिळणार लागला. आरबळून माझा एक जुना वाटेकरी होता <clears throat> मधुकर, मधुकर, तर त्याला मी आरबळून 1000 रुपये दिलो. तर त्याला सांगितलं, बा कोण्या दोन माणसाला ॲडव्हान्स दे आणि माणसं लावून उद्याच्याला मला बोलून घे. औषध मी घरी त्यांच्याकडे ठेवून आलो. हे चौथी वेळेस आहे, <clears throat> तर माणूस मिळणार आले. काय सांगावं बघा, म्हणते माणूस पण करायला गेलं तर मिळणार, अशी शेतकऱ्याची दैना आहे. एक तर माणूस मिळणार, आम्हाला मारता येईना आणि करावं तर वाटते. आता तुरीला आवश्यक आहे एवढंच बारीक चट्ट्याने एक 2 दिवसाच्या कोकण्या निघाल्या, त्या कोकण्यामुळं बारीक आळे अंडे उमटलेत, अंडे उमटलेत. त्याच्यामुळं काय झाले, 4 दिवस जर मारणा गेलं, 4 दिवस जर मारणा गेलं तर 100% आळी पडणार. त्याच्याकरता माणूस मिळणार आले. तर माणसाला वाटते की बाबा शेतीमध्ये काय आहे, शेतीमध्ये काय आहे. आता तोंडाला आले, त्यावेळेस पावसानं घातलं, आता आपल्याला तर पाठीवर पिचकारी घेणार, त्याला नाईलाज आहे. तर आता मजुरीसुद्धा, मजुरी मिळणं आले म्हणतात आणि मजुरी तर मिळणं आले म्हणतात आणि माणसं तर मिळणं आले, याचं काही समजच नाही आले. या शेतीचा असा वेगळा आराखडा आहे की काही कळत नाही. तरी मित्र हो, तुम्ही आता वयाच्या मानानं काही असो, शिक्षण काही असो, स्वतः काम करायची थोडी तयारी ठेवा. हां, स्वतः थोडं काम करायलाच पाहिजे, तर त्याच्यात परवडते बी, शेती बी आहे आणि त्याच्यामध्ये खर्च कमी येतो आणि काम टाईमला होते. आता एकांतर आमच्या घरी बी पोरं आहेत, पण आता कोणी शिकायला अडकून बसलंय, कोणी नोकरीला अडकून बसलंय. तर ते आताच्या शिकण्याच्या पिरियडमध्ये जरी पोरं घरी आले, मित्र हो, तुम्ही कोणी काही कॉलेज करीत असाल, कोणी ॲग्री करीत असेल, काही करीत, पण घरच्या माणसाला साथ द्या. त्यांनी घरच्या माणसाला पाणी टाकू शकता आम्ही, पण आम्हाला पाठीवर पिचकारी घेऊ शकणार आम्ही. तर त्याच्याकरता तुम्ही मदत करा, मदत करून शेती करा, त्याच्यामध्ये 100% आहे बरं का. याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. राम राम.